बीडचे निलंबित पोलीस अधिकारी ranjeet kasle संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. बडतर्फ पोलीस अधिकारी रणजीत कासलेला दिल्लीमधून अटक केल्याची माहिती समोर येते. बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाणे आणि सायबर विभागामध्ये कासले विरोधात कालच 2 गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. तसंच मुंबईमध्ये सुद्धा कासलेच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. दरम्यान दोन समाजात तेढ निर्माण करणं आणि राजकीय नेत्यांवर केलेल्या आरोपांमुळे कासलेला अटक झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बीडचे निलंबित पोलीस अधिकारी ranjeet kasle संदर्भात एक ही महत्त्वाची माहिती आहे. बडतर्फ पोलीस अधिकारी असलेला रणजीत कासलेला आता दिल्लीमधून थेट अटक करण्यात आलेली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये सातत्यानं रणजीत कासलेच्या मार्फत हे व्हिडिओ शेअर केले जात आहेत आणि या व्हिडिओमध्ये अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत, आरोप सुद्धा केले जात आहेत. मात्र विविध ठिकाणी महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल आहेत आणि त्याचमुळे पोलिसांनी ही कारवाई करत दिल्लीमधून अटक केली आहे. रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. रामराजे,
बिलकुल, रणजीत कासलेने काही दिवसापूर्वीच एका इमारतीवर चढून गोंधळ घातला होता आणि त्यावेळेस हरियाणा पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतर एक समज देऊन सुद्धा त्याला सोडण्यात आल्याची माहिती मिळते. परंतु त्यानंतर पुन्हा आणखीन वादग्रस्त वक्तव्य करण्यात आलं होतं आणि त्यामुळेच आता दिल्ली पोलिसांनी सुद्धा ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. त्याला महाराष्ट्रामध्ये पाठवलं जाण्याची शक्यता आहे. रणजीत कासलेने जे आरोप केलेले आहेत त्याचबरोबर जे व्हिडिओच्या माध्यमातून आरोप करण्यात आले होते आणि काही दिवसापूर्वीच एक प्रयत्न केला गेला होता की जर कारवाईची मागणी त्यांनी केली होती ती जर कारवाई केली नाही तर मात्र आपण या इमारतीवरून उडी घेणार असल्याचं सुद्धा त्यांनी वक्तव्य केलं होतं. त्यामुळेच पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. आता महाराष्ट्र पोलिसांच्या ताब्यात रणजीत कासलेला देणार का हे बघावं लागणार आहे. आणि रणजीत कासलेकडून वारंवार हे आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, तर त्या संदर्भामध्ये सुद्धा पोलीस यापुढे चौकशी करणार का ते पण पाहावं लागेल.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.